नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण छान सुंदर छोटी रांगोळी काढणार आहोत. खालच्या तीन टिपक्याला आपल्याला दोन हाफ सर्कल करून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. 5 टिपक्यांचे रांगोळी आहे. 5 ते 3 टिपके ठेवलेला आहे आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी रेष ओढून घेत आहे आणि आपल्याला एक गोल आकारचे रेष ओढून घ्यायचं आहे प्रत्येक आजूबाजूला आणि क्रॉसमध्ये. आणि त्याच्यानंतर प्रत्येक रेषच्या कडेने मी पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. आजूबाजूला आपल्याला पूर्णपणे पिवळा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला आजूबाजूला रेष ओढून आपल्याला 5 टिपक्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला कमळ काढून घ्यायचा आहे आणि गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. पूर्णपणे मी कमळ काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि वरच्या 3 टिपक्याला आपल्याला गोल आकारचे 2 गोल आकारचे करून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 टिपक्याला आपल्याला आडवा गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक गोलाकारमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके उरलेला आहे, तिथं एक सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक सर्कल केलेला आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला अगदी बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला पणती तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला पणती तयार झालेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला मी पिवळा आणि लाल रंगाचे रंग देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग देऊ शकता. मी पिवळा आणि लाल रंग दिलेला आहे. आणि आता पूर्णपणे आपला रंग दिलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला दिवा काढून घ्यायचा आहे एक. आणि आता आपला दिवा तयार झालेला आहे. आणि आता आपला पणतीसुद्धा तयार झालेला आहे. आता बघू शकाल मध्ये सेंटर खालच्या जे पणतीच्या खालच्या बाजूला मी गुलाबी रंग भरून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपला पणती तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे, थोडंसं प्रेस केलेलं आहे. आणि आता आपल्या वरच्या बाजूला पानाच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी आजूबाजूला एक छोटंसं झेंडा काढून घेतलेला आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये आजूबाजूला आणि वरच्या बाजूला 3 झेंडा काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे तिन्ही झेंड्यांमध्ये. आणि आता आपला ही रंग भरून तयार झालेला आहे आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला 2 टिपक्या उरलेला आहे. त्या 2 टिपक्याला मी गोल आकारचे 2 डिझाईन काढून घेतलेला आहे आजूबाजूला आणि 2-2 डिझाईन काढून घेतलेला आहे. आणि आता आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you, bye bye.